तर विषय काय झालाय, अमोलनं मला चॅनल दिलाय. हे जर मी दहा मिनिटात केलो नाही तर दहा मिनिटात जर केलो नाही तर तो आप यहाँ पर लगा जा रहा है डब्ल्यू डब्ल्यू एफ. अरे रे रे, दणका विषय दणका, इथं पाऊस पडाला, इथं पाऊस पडाला इथं. तर भावानो कसं काय भावानो, Sampla ki vishy तुमचं स्वागत आहे का नवीन व्हिडिओमध्ये. तर विषय काय झालाय, दोन दिवस झाले नसतो मी इकडे तिकडे फिरला व्हिडिओ बघायला आलाय तुम्ही, काय विषय नाही आहे. कारण एका मित्रासोबत गेलो तिकडे ते फिरलो, म्हणजे तिथे एक प्लेस होता सागरेश्वर, तिकडे गेलो. परवा दिवशी एका वॉटरफॉलला गेलो, काल पण गेलो. तर विषय काय झाला माहिती आहे काय, संध्याकाळी तेवढं बाहेर जेवायला जाणार आहे आम्ही सगळेजण, म्हणजे दोघं जण फक्त. दोघं जर आली तर ठीक, नाही तर ते कॅन्सल तर असं वाटायला लागलं, लांब नेणार आहेत. तर मग ते बघूया आता. विषय काय झाला, मी आणि निखिल तर जाणार आहे संध्याकाळी. तर आज दिवसभर काय काय होते ते बघूया, जरा पाऊस पण पडाला. तर भावानो व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चला. आणि काय झाले, जे आपण काल रेकॉर्ड केलेत ना व्हिडिओ, जे इन्स्टाचे ते आहेत ना, ते मला आज एडिटिंग करायचे आहेत बसून घरामध्ये, कारण ते व्हिडिओ पेंडिंग झालेत आणि एक प्रमोशनचा व्हिडिओ पण आपल्याला करायचा आहे. तर आता बघूया चला, ते सगळं केल्यावरच मग मी बाहेर जाणार आहे. तर चला. Thank you thank you thank you. तर विषय काय झालाय, अमोलनं मला चॅनल दिलाय. हे जर मी दहा मिनिटात केलो नाही तर दहा मिनिटात जर केलो नाही तर ह्याच्यातला एक बच्चा गायब करायचा आहे, आणि जर दहा मिनिटात केलो तर आयफोन देणार आहे.
आयफोन देणार आहे सिक्स्टीन.
तर चला.
दहा मिनिटं जाते तुझं आता.
आता काय तरी पिल्ले घेऊन जाणार सर. अरे इथं सुटलोच घे. तर डब्बा डबा घेऊन झालाय आणि मी जिंकलेलो आहे. हे बघा सगळे एकत्र केलोय. तर असंच जर तुम्हाला शिकायचं असेल, याला काय म्हणतात तरी ट्विन्स, काय रुबिक्स क्यूब जर तुम्हाला शिकायचं असेल माझ्याकडे तर आपला नंबर मी खाली दिला, कॉन्टॅक्ट करा मला.
रुबिस रुबिस्को रुबिस्को.
तर चला स्वीटी, तर भांडण लावायला आम्हाला इथं बघूया. अरे आता खेळायलाच आता रुजल्या तिथं, नाहीतर दोन दिवस झाले शांत होती. तो आप यहाँ पर लगा जा रहा है डब्ल्यू डब्ल्यू एफ. अरे रे रे, भांडण भांडण आलं तिथं डब्ल्यू डब्ल्यू एफ. कसलं भारी आहे क्वालिटी. तर विषय काय झालाय, अमोलच्या घरापासून आत्ता आलोय. मग आता निखिल आला इथं, कारण गाडी माझी नाही आहे, गाडी गेलाय कार्तिकने घेऊन. तर आता निखिलच्या गाडीवरून चाललोय सुभाषनगरला, कारण निखिलला काय तर आजार बिजार पडल्या वाटतं बहुतेक. मग त्याला ते हे लावायचं आहे काय एनर्जी ड्रिंक, मग त्यासाठी ते नंबर लावायला चाललोय दवाखान्यामध्ये एका. तर चला. तर सुभाषनगरमधला कुलकर्णी दवाखाना इथंच आहे जवळ, काय विषय नाही. घरापासून होते एका किलोमीटर अंतरावर आहे, मग काय जवळच आहे, काय विषय नाही. आणि बाहेर आहे दवाखाना. मग आता बघूया चला, नंबर लावायचा आणि परत जायचं आहे. तर काय विषय होता माहिती का, पाच मिनिटाचं फक्त काम होतं, ते करून आलोय. आता डायरेक्ट घरला आलोय. तर आता जेवणार, झोपणार, व्हिडिओ करणार, एवढंच आपल्याला काम आहे, काय विषय नाही. तर चला.
तरीच म्हणलं अजून पाऊस कसं काय नाही आला. तर विषय काय झाला माहिती आहे काय, अजून जेवायचं आहे म्हणलेलं. आत्ता काय डोक्यात आलं की जेवायचं जरा असं बाहेर जायचं, तर पावसानं परत चालू केलं आहे ते तसं. मला कळण झालं की उन्हाळा आहे, पावसाळा आहे काय. मी आजपर्यंत दिवाळीत कधी पाऊस म्हणजे दिवाळी सोडा, दिवाळीत झाल्यावर मी कधी पाऊस पडलेला बघितला नाही आहे. आणि दिवाळीत पण पडाले, काय कळना. असला कंटाळा आला की नाही, डायरेक्ट असं इथंच आडवं झाले, काय कळण झाले. आणि विषय काय झाला, ह्या वातावरणामध्ये बाहेर पण निवडत नाही, असं अशक्तपणा आल्यागत होते, म्हणजे लय कंटाळा होते. ऊन असले कसं जरा बरं वाटते, म्हणजे ऊन पण मला नाही आवडत, पण तरी पण ऊन जरा बरं वाटते. काय म्हणजे पाऊस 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 नको वाटते. तर आता बघूया कधी थांबते पाऊस, मग बाहेर निघणार आहे. तर चला भेटूया नंतर जेवल्यानंतर. चला. तर आता उठून आवरले आणि सगळ्यात महत्त्वाचं काम म्हणजे मी एक चार पाच दिवस झालं चालू केले कंटिन्युअसली जिमला जायचं आणि कंटिन्युअसली सगळं म्हणजे डाएट ते फॉलो करायचा. तर मी आता आणले आपलं ओट्स आणले, हे जे मला एका सरांनी दिले सुपर ओट्स म्हणून आहेत, तर ते मी आता खायला लागलोय. हे बघा, तर कोण कोण ओट्स खाते हे मला कमेंट करून नक्की सांगा, कारण हे शरीरासाठी लय चांगलं असते. ह्याच्यामध्ये आहे की नाही बावीस टक्के प्रोटीन आहे, बावीस हे प्रोटीन काय तर मिळते वाटतं. तर खायला पण लय भारी लागते, म्हणून हे घेतलंय मी. म्हणजे सकाळी जिम जाताना एक टाइम खातोय आणि संध्याकाळी सहा किंवा पाचला खातोय. तर आता खाऊन मग जाणार. तर बघूया चला. दोन चम्मच घ्यायचे असतात हे खायचं म्हटलं की. आता जे बॉडी बिल्डिंगवाले जे जिम करतात त्यांना माहीत असणार आहे शंभर टक्के. तर बघूया आता काय कसं काय. विषय काय माहिती का, जेव्हा मी घेतलं त्यांच्याकडनं तेव्हा तेव्हा मला वाटलं की हे जरासं गोड आहे. गोड नाही, जरासं गोड आहे, पण काय विषय नाही, गोड नाही एवढं, पण क्वालिटी आहे तब्येतीसाठी. तर विषय काय झालाय, आता पाऊस येणार आहे मोठा आणि आता आम्ही जाणार होतो बाहेर जरा मिरचीत हे करायला, आणि आता एवढा मोठा पाऊस येणार आहे, सगळं वारं बिरं सुटले.
त्याला फोन पाच वाजता येणार आहे म्हणून सांगितलेलं, त्याला फोन आला नाही.
हे ही पण आल्यात जायचं म्हणून.
हा.
हे पूर्ण ढग आहे की सगळं काळं झाले सगळं, आणि पाऊस इकडे येणार शंभर टक्के. तर कुठं आम्ही जायला आणि पाऊस पडला असा विषय होणार आहे, आणि मोठाच्या मोठा पाऊस येणार आहे. आणि आहे की नाही जे व्हायचं होतं तेच झाले. पाऊस आलाय बघा, कसला मोठा पाऊस आलाय.
आणि कपडे काढ बाहेरची कपडे.
आणि ही एक शेड आहे म्हणून बरं आहे आम्हाला जरासं, म्हणजे इथं आम्ही पाऊस आला की थांबतोय. हे बघा वारा प्लस पाऊस आहे ह्यो.
बकेट लावा, आडव्या बकेट लावा.
आणि विषय काय झाला माहिती का, निखिल म्हणाले की पाऊस येणार नाही, वाऱ्यात पाऊस जातोय, पण हे पाऊस बघा डेंजर डेंजर पाऊस पडाला, डेंजर. दणका विषय दणका, इथं पाऊस पडाला, इथं पाऊस पडाला, इथं इथे बघा, हे बघा मोठाच्या मोठा पाऊस आलाय, दणका विषय पाऊस आले.
पाणी पडाले.
तर एवढा मोठा पाऊस आलाय, आम्हाला वाटलं एवढा मोठा येणार नाही. हे बघा आणि ते गळा लागले.
तर मित्रांनो, विषय काय झालाय, पाऊस आत्ता थांबलाय. मग जरासं आता कुठं थांबायचं, सगळं चिखल चिखल झालाय, काय बरोबर वाटेना. म्हणून काय केलं, निखिलच्या दुकानामध्ये आलोय अं, मी, सुलुमी आणि निखिल. आणि मग तिथं जाणार आहे मी व्हिडिओ शूट करायला आपण. म्हणजे बरं त्याला पाऊस थांबला तर मला वाटलं की आज हे शंभर टक्के शूट हे पण कॅन्सल होणार आजचं, कारण पाऊस पडला की एकही शूट होत नाही. तर साडेसातला बरोबर आपल्याला तिथं जायचं आहे. अं, एका हॉटेलचा व्हिडिओ मारला, तर आता डायरेक्ट तिथंच भेटूया, चला. तर विषय काय झालाय, आजचा आपलं शूट इथलंच आहे, हॉटेल रशामधलं, जे की मिरजेपासून चार पाच किलोमीटर आहे. काय विषय नाही, आता इथलं शूट घेऊया, बघूया काय काय विषय आहे. तर चला, कसलं भारी लायटिंग केलं बघा इकडे, सगळं लायटिंग वगैरे सगळं. हे हॉटेल रस्ता आहे, मिरजेपासून चार किलोमीटर आहे. तर इथं सगळी सोय आहे, काय विषय नाही. आणि इथं आहे का नाही, इथं आपण आहे ना ते हे पण आपलं काय ते मॅच वगैरे ते बसून पण जेवू शकतोय. हे बघा. तर मित्रांनो, आजचा दिवस संपलेला आहे. आजचा व्हिडिओ आपण इथं स्टॉप करलोय. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक, कमेंट, शेअर आणि भावना आपल्या आयडियाला सबस्क्राईब तेवढं करा. चला.
Big thank you for being here. बहुत बहुत धन्यवाद।